काय भर पिशवीन चल गपचिप असली आमच्यात चाल नाही. विचारून जावायला कोणचं पण करायला लागले ती काय गपचिप केलं नाही आजपर्यंत पण केलं नाही, इथनं पुढं पण करणार नाही.
हं.
काय त्यांना जायचं असतं तर तुम्हाला विचारलं असतं, पण तुमचं काय सारखा दांडगाव असतो.
मग तुला जायचंय का? तुला जायचंय का? बाकीचं बोल नको. तुला जायचंय का?
जायचं का म्हणजे
हा, तुला तुझा बाप नाही आलाय, जायचंय का नाही?
मग जायचं म्हणून तर विचारते की तुम्हाला.
मग भर की बॅग म्हणून सांगितले, जा निघून. अजून तुला कसलं सांगू?
झाड आहे माणूस, मोठं झाड.
हा?
चला आता जाऊ जरा, दोन दिवस आली रंग राखी पौर्णिमा बिबी राशील दोन दिवस. आता काय मटण अंडी मासं काय नाही, गोडधोड खाऊन आपलं कसं भाजी भाकरी.
मटण अंडीच कुणाला पडलंय व? भाजी भाकर असू दे आई बापाची ती गोड लागते.
ते सांग महेशला जाती म्हणा दोन दिवस.
हम्म ती महेश ऐकायचं मापचं आहे तर काय
मी नसतो बोलायची, दाडा पोरगा माणूस.
घरात बसले तर या सकाळी पण पापाला घरात घेतलं नाही. पापा आलं म्हणलं की शिर हलती व काय करायचं त्यांच्या पाय का माझ्या आई बापाला पण नाही येऊ द्यायचं नाही, बोलायचं पण नाही का आई बापाला. पाक सोडून द्यायचं, माहेरला पण जायचं नाही, आई बापा संग बोलायचं नाही, भावांसंग बोलायचं नाही, बहीण बाळ तर नाहीच, पण जी भाव आहे तर त्यांच्या संग सुद्धा बोलू द्यायचं नाही. इतकं पण माणसानं करून
असू दे, ती काय होतं ते बघ, विचार महेशला. चल दोन दिवस नेतो.
ते दोन दिवस गारवायचं म्हणते गुरं काय करायचं चालली आणि तुला तेवढंच पाहिजे, आधीच म्हणते तर काम नाही, परत आता जायचं म्हणल्यावर परत म्हणते तुला तेवढंच पाहिजे आहे. त्यांना कोण रिकाम आहे सारखं तीनदा वाद घालत बसायला.
काय कशाला काय लावलाय दारात बसून?
पप्पा चल म्हणते चल म्हणते तर दोन दिवस
कुठं
कुठं म्हणजे पप्पा चल म्हणते तर माहेराला
कोणाच्या मारायला जायचं तुला?
माझ्या
आ, जा की मग, काय असेल ती गबाळ बाहेर आणि जा, आणि परत मात्र तोंड दाखवा येऊ नको.
तुम्हाला वय
हा, बस झालं तुमचं सारखंच आहे.
कडावर आलं बघ, कडावर.
कडावर जा गेलं ते कडावर जाणार आता,
हा,
कडावर आलं हे.
आता कडावर झालं. किती बसा परत मग चल मला बसवलं खाली
राहू दे हो, तुम्ही तुमच्या बापाला हातरलंय, माझ्याकरता काय आहे? काय कडवर आलं? कडवर आलाय म्हणताय, अजून लय कडे गाठायचे, अजून निम्यात बी नाही.
मग जाऊ द्या की दोन दिवस, काय तुमच्या जुळीत धोंडा पडतोय किती तारीख आहे मग आठ दिवस गेलं मग काय होतंय?
आज किती तारीख आहे?
आज आता दिवसच आहे ना.
ह्याच्या आधी म्हणत होती नवऱ्याला सोडून कुठे जा वाटत नाही. आता एकदा बाप म्हणतोय म्या ती पाड्या इकायला गिरायक बघितलं म्हणून आलो, आता ती राहिलं, आता सणसूद मोहर दिवाळी पाडव्याला आहे तर सगळं अजून जायचं आहे, दोन्ही कामाला बेलतो होय.
पप्पा दोन कामानं आलत तेव्हा दोन्ही कामानं आलत, न्यायला पण आलत आणि ती कारवारासनी पण मग गिरायक बघित होतं म्हणलं ती पण सांगायला तुला पण न्यायला, पण ती काय गपचिप न्यायला लागले काय असतातला विषय नाही, ते तुम्हाला विचारायच लागले, ते मलाच म्हणत होतं विचार की काय भर पिशवीन चल गपचिप असली आमच्यात चाल नाही. विचारून जावायला कोणचं पण करायला लागले ती काय गपचिप केलं नाही आजपर्यंत पण केलं नाही, इथनं पुढं पण करणार नाही.
हं.
काय त्यांना जायचं असतं तर तुम्हाला विचारलं असतं, पण तुमचं काय सारखा दांडगाव असतो.
मग तुला जायचंय का? तुला जायचंय का? बाकीचं बोल नको. तुला जायचंय का?
जायचं का म्हणजे
हा, तुला तुझा बाप नाही आलाय, जाय जाय का नाही?
मग जायचं म्हणून तर विचारते तुम्हाला.
मग भर की बॅग म्हणून सांगितले, जा निघून. अजून तुला कसलं सांगू?
दाडा आहे माणूस मोठंच बोललं की दाडापणा बोलण्याची भानगड काय भानगड काय चालली? आम्ही येऊन काय तुमच्याकडे?
येऊन म्हणून तर चालू आहे हो.
हा
तुम्ही कोणी यायचं नाही माझ्याकडं.
हो पहिली एक गोष्ट सांगतो, तुम्ही दोघं बी ऐका.
हा
नेमकं आमच्या घरात असं तुम्ही झालं की तुम्ही नेमकं कसं येत?
आता येत नाही बाबा येत ना पुढं तुमच्या घरी यायचं काहीच राखत नाही आता.
हा हो,
हा चला येतच नाही. हा
नेमकं जरा घरात खुसळ फुसळ झालं की तुम्ही हाय हाय गेलं की हाय त्या अजून जुनं सगळे शब्द आहे तर तीच दारू पिताय हे करताय ते, म्हणजे तुम्हाला चांगलं वागलं तरी बी पटत नाही आणि वाईट वागलं तरी बी पटत नाही.
अहो आम
मग नेमकं माणसानं राहावं कसं?
मग आमच्या म्हणण्याचा उद्देश काय की आम्हाला हाई एकुलती एक जरा हाय तर तिथं दोन भाऊ येते राख्या बांधतेली राहील चार दोन दिवस पुन्हा अजून सोडा येईल आणून.
काय
वयची भाषाच नाही, मऊ का अजिबात बोलतच नाही तुम्ही. आली होम होम उमरी तुमरी जात आहे
का इतके दिवस भावाला राख्या बांधायची तर आली, आता भावांना इथं येता येत नाही इथं.
कुठे येत आहेत ना मग तिकडं आणि मग काय होतं
आणि प्रत्येक टायमाला बहिणीनं भावाला राख्या बांधायची तिकडे जावं असं काही नियम आहे का? भावांना बहिणीकडे येता येत नाही
राहा दोन दिवस तिथं
का? भाव इथं दोन दिवस इथं राहील नाही तर
कशाला तुमचं बोलणं ऐकायला?
येईल तिथं ते.
हा काय बोल नाही काय?
तुमचं बोलणं ऐकायला कुचकं पात्र बोलायला ती ऐकून घ्यायचं. काय नवा जुना घास केला आता कसं केलं हे ऐकायला आणि बघायला काय म्हणजे मला सारखं टुचून टुचून बोलायचं ती बोलायचं, परत त्यांना पण बोलायचं का?
बर,
आ
म्हणजे तुला बी तिकडे जायचं आहे, इथं थांबायचं नाही.
दोन दिवस काय गेलं मग काय होतंय?
जा
ना दोन दिवस गेलं मग काय होतंय सांगा की मला.
अगं जा जा, तुझा झाल्यावर रक्षाबंधनचा सण झाल्यावर तू माघारी बघतो मी तोपर्यंत माझी.
पहिल्यांदा झाला असा सवना असा तर आता आता बस वाकड्यात शिरून पुन्हा सरळ आलाय हा वाकड्यात नेऊन सरळ आलाय
तिला माहित आहे वाकड्यात सरळ आली म्हणजे काय माग गोची होती तिला माहित आहे.
काय गोष्टी होती बाई येते काय एखादी घरात दुसरी?
तिला विचारा की,
हा की दाबाला येते रे का?
अहो मी पन्नास आणि तिला विचारा, त्यामुळे तर ती सोडून तुमच्याकडे येत नाही.
घरातले घरात आहे त्या काय त्या?
एकाच आणून दाखवा एक दापा जाणायला हम्म बघायला बसा येऊन
हो बघायला बसा इथे येऊन. अहो बसा बघायला येऊन.
कॅमेरा लावतो आम्ही इथं झाडाला तुमची इथे बघतो.
आयला बरं झालं मी कुठं बाहेर गेलो तर मला बी बघाय होईल माझी गुरु फिरू सुटली का, कोण काय करतय ते.
हम्म. चांगला हुशारात मी आहे. पळ पाटील तिकडं वाटेल तिकडं पळतोय, वाट पा निघाल वाट तिकडं पळायचंच.
होय ग,
लय बेकार आहे माणूस,
हा
आपलं कामच आहे ते.
चांगलं नाही माणूस, काय उपयोग नाही बोलून.
पट्ट्या जावाय म्हणाव का काय?
आता चार दिवस गेलं म्हणून काय होतंय?
हा
कुठं जायचं नाही, कसं इथली कामं करायची? लोकांच्या लिकी बाळा जाते त्या नाही तेव्हा. आ गावातलं घर आहे, सगळ्याच्या लिकी बाळा येते त्या.
कशाला जाते ते? आज जर तुला पोरगी असती काय जावाय आला असता
आ
वयानं म्हातारी नाही झाली का उन्हानं झाली? कळाय पाहिजे आता आपला प्रपंच आहे, बापाच्या घरी जाऊन चालत नाही का तेवढं ह्यात बसत नाही.
हे आंबाट माणूस आहे, आंबाट आंबाट आहे, आंबाट आंबाट माणूस आहे, आंबाट
औ तोंड मीठ.
काय या माणसाला करावं?
उपयोग नाही ती.
हा?
प्रपंच आता आपला आहे, आता आईन बाप दे सोडून.
मोकळं झालं फिरायला तू इथं असल्यावर, तू इथं असल्यावर मोकळं झालं फिरायला,
अजून चार पाच वर्ष ना आपल्या दादूचं लगीन
हा
न्याट लागतं इथं पुन्हा.
करावं लागल.
तिथं न्याट लागतं.
सून येईल घरात एक.
हा, ही अक्कल कुठं का,
आणि आता तू म्हातारपणी लागली काय फिरायला?
अक्कल सांगते किती, अक्कल किती सांगते बघ.
औ कुठं जायचं नाही
म्हणजे मी कुठं जायचंच नाही. दिवस येते रामशिना
अजिबात नाही. आता म्हातारपणी तुला गाव फिरायची येते का? पोरं आली आता लग्नाला, सुना येतील घरी, आणि आता तू गाव फिरते का? याच्या आधी तुला जा म्हणलं तेव्हा कधी गेली नाही, आणि आताच काय झालं नेमकं जाय?
लगे आलंच. आता सुना सुना काय दारात फिरत बसले काय?
अगं उद्या येतील, पोर बारकी येते का आता?
कसं बोलता हो तुम्ही असं? उद्या येते आणि काय आल्यावर बघा येईल की तवर तर जाऊ का नका. माझ्या बरोबरची जाते का नाही तर माझ्यापेक्षा म्हातारे जाते. या आतलं काय हलतं फिरतंय का काय कळत.
आळी आळी पीठ ढवळते पीठ.
पित्त पित्त ढवळतंय सगळ्या शरीरातनं पित्त. बाप माझा दिसला.
तुम्हा दोघाला बघितलं नाही, ही सटाकतंय असं ते लाकूड घेऊन दुखतो वाटतंय.
हम्म कोण कोणाला धोपटतंय वेळ आल्यावर कळल.
हा
मला पण सण होतंय तोपर्यंत मी पण करणार आहे. बाद झालं तुमचं पण ऐकायचं, ऐकून घ्यायचं. लय ऐकलं, लय सोसलं, असू द असू द्या म्हणून शिना गिळलंय आजपर्यंत मी.
जा की, तुला मागा सांगितलंय, गोडीत बी सांगितलंय मी जा म्हणून.
हा किती बोललंय पण अन्याय चांगला नसतो. काय कुणापासून कुणाची तोडून येते काय?
कालवा करण्यात मजा नाही, यायचं असलं चला.
तुला मागा बी गोडीत सांगितलंय, जाय जाय जा, सण झाल्यावर येते, एक दोन दिवसांनी ये.
वाद घालतोय ती माणूस हो, इतकं वादाड माणूस आहे, नादाड नाद लावतोय, वाद घालतोय बिनकामात वाळला.
हो तुला जायचं नाही त्याला मी काय करू? एकदा सांगितलं माणसाने विचारल्यावर तर तीन तीनदा रिपीट तू तीच विचारती म्हणलं तुला काय सांगायचं? झालं की एकदा दोनदा विचारलंय माणसाने, एकदा नाही म्हणलं, दुसरं नवय म्हणलं, बिनधास्त जाओ का तीनदा ते आलाय बाप नेला आणि जाऊ का मी? जरा अजून वेळ झाला, आलाय बाप नेला जाऊ का मी? अरे काय मी बाहेरा फिरायला चाललोय वय? जाय जाय जा, तुझं नाही तर ना भाऊ येत, तूच पात्र बोलतोय मी, त्यांच्या दारात येत नाही, ती माझ्या दारात येत नाही. तू जा कोणीकडे बी, तुला काय बंधन नाही. तुला पहिले बी सांगितलंय, भांडणं माझी आणि त्यांची असली तर मी तुला तोडणार नाही नात्यात. म्हणून तुझ्या आई बापायची भाव आहे ती बिनधास्त जा. झाल्यावर सनी आज बारा तारीख आहे, एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे. आठवडाभर निवांत राहा, टेन्शन घेऊन.